नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. 260 कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीची संपूर्ण तयारी पूर्ण. कशा प्रकारे असेल नियोजन जाणून घेण्या अगोदर पाहूयात कराड दक्षिणमधील एकूण मतदार किती व किती जणांनी केले मतदान. एकूण मतदार 3,15,420, झालेले मतदान 2,40,743. यामध्ये पुरुष 1,23,896, स्त्री 1,16,835 व इतर 12 असे एकूण 76.32% मतदान झाले असून आता पाहूयात कसे असेल मतमोजणीचे नियोजन. त्रिस्तरीय तपासणी होऊनच मतदान मोजणी कक्षाकडे ओळखपत्र असणाऱ्यांना सोडण्यात येईल. कॅमेरा, मोबाईल, इलेक्ट्रिक वस्तू आतमध्ये आणता येणार नाहीत. मतमोजणीकरिता अंदाजे 300 अधिकारी व कर्मचारी काम पाहतील. मतमोजणीसाठी एकूण 33 टेबल ठेवण्यात आलेले आहेत. त्यापैकी पहिल्या 10 टेबलवर टपाल मतमोजणी, नंतरच्या 20 टेबलवर मशीनची मतमोजणी व उर्वरित 3 टेबलवर सैनिकांची मतमोजणी होईल. यासाठी counting supervisor, micro observer, assistant micro observer, ARO अशी नियुक्ती करण्यात आली आहे. 23 तारखेला सकाळी 6 वाजता स्ट्रॉंग रूम उघडली जाईल. 7 वाजेपर्यंत टपाली मतपेट्या टेबलवर आणण्यात येतील. बरोबर 8 वाजता गोपनीयतेची शपथ घेऊन टपाली मतमोजणीस सुरुवात होईल. त्यानंतर 8 वाजून 10 मिनिटांपर्यंत सर्व टेबलवर मशीन्स आणल्या जातील आणि बरोबर 8:30 वाजता मशीनच्या मतमोजणीस सुरुवात होईल. मशीनमधील मतमोजणीचे 20 टेबलवर 17 ते 18 राऊंड होतील आणि त्यानंतर निकाल घोषित केला जाईल, अशी माहिती 260 कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी अतुल म्हेत्रे यांनी मतमोजणी अनुषंगाने आयोजित नियोजन बैठकीत दिली. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी स्मिता पवार, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रताप कोळी, आचारसंहिता सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रताप पाटील, उपविभागीय कृषी अधिकारी SS Pawar, निवडणूक नायब तहसीलदार हेमंत बेसके, नायब तहसीलदार विश्वजित सिंह राजपूत, प्र नायब तहसीलदार युवराज पाटील, प्रांत कार्यालयाचे गोपाल वसू, प्रकाश नागरगोजे, नोडल अधिकारी प्रमोद मोठे, मीडिया कम्युनिकेशनचे दिलीप माने उपस्थित होते. मतमोजणी अधिकारी व कर्मचारी यांना मार्गदर्शन करताना ते म्हणाले की आतापर्यंत सर्वांच्या सहकार्याने गेली 2 महिने राबवलेली मोहीम यशस्वी झाली आहे. आता मतमोजणीची शेवटची मोहीम फत्ते करूया. आज सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी निवडणूक निरीक्षक गीता ये यांच्या मार्गदर्शनाखाली उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधींची व मतदानानंतरची व मतमोजणीच्या अनुषंगाने आढावा बैठक संपन्न झाली. यामध्ये मतदान टक्केवारी सरासरीपेक्षा जास्त व सरासरीपेक्षा कमी झालेल्या गावांची माहिती देण्यात आली. तसेच सर्व मतदान प्रक्रियेत सर्वांनी चांगले सहकार्य केल्याबद्दल गीता ये यांनी कौतुक केले व मतमोजणीसही सकाळी 6 वाजता उपस्थित राहून सहकार्य करावे असे सांगून शुभेच्छा दिल्या.